नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच पी एस यू बँकबद्दल बोलणार आहोत, ज्यामध्ये गव्हर्मेंटची सेवन्टी फाईव्ह पर्सेंटपेक्षाही जास्त हिस्सेदारी आहे. आणि मित्रांनो, सेबीच्या रूलनुसार कोणत्याही कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग सेवन्टी फाईव्ह पर्सेंटपेक्षा जास्त असायला पाहिजे नाही. तर मित्रांनो, हा रूल फॉलो करण्यासाठी त्या कंपनीच्या प्रमोटर्सला म्हणजे गव्हर्मेंटला आपली होल्डिंग कमी करावी लागेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाच पी एस यू बँक्स बघणार आहोत, ज्यामध्ये गव्हर्मेंटला आपली होल्डिंग कमी करावे लागेल. कशासाठी? सेबीचा रूल फॉलो करण्यासाठी. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, पाच P S U banks may see government stake sale of up to twenty percent report. तर मित्रांनो, रिपोर्टच्या माध्यमातून अशी अपडेट येत आहे की पाच पी एस यू बँकमधून गव्हर्मेंट आपली वीस पर्सेंटपर्यंतची हिस्सेदारी सेल करू शकते. आणि मित्रांनो, ही अपडेट रिपोर्टच्या माध्यमातून येत आहे, ही अपडेट ऑफिशियल नाही. तर मित्रांनो, रिपोर्टच्या माध्यमातून अपडेट येत आहे की गव्हर्मेंट प्लान बनवत आहे येणाऱ्या चार वर्षामध्ये आपल्या पाच पब्लिक सेक्टर बँक्समधून वीस पर्सेंटपर्यंतची आपली हिस्सेदारी सेल करण्यासाठी. कशासाठी? सेबी म्हणजे Securities and Exchange Board of इंडियाचा मिनिमम पब्लिक शेअर होल्डिंगचा नियम फॉलो करण्यासाठी. तर चला बघूया कोणते आहे ते पाच पब्लिक सेक्टर्स बँक्स, ज्यामधून गव्हर्मेंट आपली हिस्सेदारी विकण्याचा प्लान बनवत आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला पहिलेच क्लिअर करून देत आहे की ही अपडेट रिपोर्टच्या माध्यमातून येत आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले बँकचे नाव आहे bank of maharashtra. आणि मित्रांनो, या बँकमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy nine point six zero percent, F I एसची होल्डिंग आहे one point five four percent, D I एसची होल्डिंग आहे ten point eight eight percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे seven point nine nine percent. आणि मित्रांनो, या बँकमध्ये गव्हर्मेंटची होल्डिंग आहे seventy nine point six zero percent. आणि मित्रांनो, सेबीचा रूल फॉलो करण्यासाठी गव्हर्मेंटला ओ एफ एस किंवा क्यू आय पीच्या माध्यमातून आपला फोर पॉईंट सिक्स पर्सेंटची हिस्सेदारी सेल करावी लागेल. चला आता बोलूया इंडियन ओव्हरसीज बँकबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे ninety six point three eight percent, F I एसची होल्डिंग आहे zero point zero two percent, D I एसची होल्डिंग आहे one point three zero percent आणि या बँकमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे two point three zero percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये गव्हर्मेंटची होल्डिंग आहे ninety six point three eight percent. आणि मित्रांनो, SEBI चा रूल फॉलो करण्यासाठी या बँकमधून गव्हर्मेंटला twenty one point three eight percent हिस्सेदारी विकावी लागेल. चला आता बोलूया युको बँकबद्दल. तर मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे ninety five point three nine percent, F I एसची होल्डिंग आहे point zero two percent, D I एसची होल्डिंग आहे one point three three percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे three point two five percent. आणि या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे ninety five point three nine percent. आणि मित्रांनो, SEBI चा रूल फॉलो करण्यासाठी या कंपनीमधली गव्हर्मेंटला twenty point three nine percent हिस्सेदारी विकावी लागेल. चला आता बोलूया सेंट्रल बँक ऑफ इंडियाबद्दल. तर मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या बँकमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे ninety three point zero eight percent, F I एसची होल्डिंग आहे point four four percent, D I एसची होल्डिंग आहे two point eight two percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे three point six five percent. आणि या कंपनीमध्ये गव्हर्मेंटची होल्डिंग आहे ninety three point zero eight percent. म्हणजे मित्रांनो, गव्हर्मेंटला SEBI चा रूल फॉलो करण्यासाठी या बँकची eighteen point zero eight percent हिस्सेदारी विकावी लागेल. चला आता बोलूया पंजाब अँड सिंध बँकबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे ninety eight point two five percent, F I एसची होल्डिंग आहे झिरो पर्सेंट, डी I एसची होल्डिंग आहे पॉईंट सिक्स फाईव्ह पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे one point one zero percent. आणि मित्रांनो, SEBI चा रूल फॉलो करण्यासाठी गव्हर्मेंटला या बँकमधली आपली twenty three point two five percent हिस्सेदारी विकावी लागेल. तर मित्रांनो, या होत्या त्या पाच बँक ज्यामधून गव्हर्मेंट आपली हिस्सेदारी विकू शकते येणाऱ्या चार वर्षामध्ये. आणि मित्रांनो, मी तुम्हाला परत एकदा सांगित आहे की ही अपडेट रिपोर्टच्या माध्यमातून येत आहे. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.